तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर आणि छान खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे वॉटर कॉम्पिटिशन. काय नाव आहे? तर या खेळासाठी दोन रांगा तयार आहे. दोन्ही रांगेमध्ये पाच पाच मुलं आहे आणि प्रत्येक मुलाजवळ glass ठेवलेला आहे. इकडे सुद्धा पाच glass आहे आणि इकडच्या बाजूला सुद्धा पाच glass आहे. आणि मागचे जे दोन विद्यार्थी आहे, मागील दोन विद्यार्थी, त्या दोन विद्यार्थ्याच्या मागच्या दोन ग्लासामध्ये थोडे पाणी आहे दोन्ही ग्लासामध्ये. तर त्या ग्लासातलं पाणी त्या ग्लासात, म्हणजे आलटून पालटून आपल्याला रांगेनुसार ग्लासामध्ये पाणी टाकायचं आहे, बरोबर आहे? तर या खेळामध्ये कोण जिंकणार ते आपण पाहणार आहोत. तर खेळ मजेदार होणार आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या. सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा. खेळाला सुरुवात करायची का? आता खेळाला सुरुवात होणार आहे गौरव ढोलेपासून, आपला ओम वरोडियापासून आणि लुकेशपासून. तर दोघंही प्रतिस्पर्धी खेळासाठी तयार आहे. तर खेळ मजेदार होणार आहे, खेळामध्ये रंगत चढणार आहे. आता आपण खेळ सुरू करतोय. स्टार्ट. ग्लासामध्ये पाणी टाकून राहिले विद्यार्थी. पाणी सांडायला नको, जास्त पाणी सांडायला नको. तोच glass पुन्हा तिकडे वापस नेणार आहे ते. बघू आपण कसे करतात तर. हां, त्यांनी आपल्या सोबत्याचा glass बरोबर नेऊन ठेवलेला आहे. इकडचं पाणी तिकडे नेलेलं आहे. आता गायकवाड सुशांत आणि ओम बरोडिया, ओम ढोले चालू आहे. आता सोहमचा नंबर लागलेला आहे. हां, ही रांग फास्ट करून राहिलेली आहे. बघणार आहोत आपण राहुलची रांग जिंकणार आहे की कुशांची रांग जिंकणार आहे. ग्लासातलं पाणी वापस न्यायचं आणि glass आणून ठेवायचा जाग्यावर. ही क्रिया वारंवार करायची आहे. या खेळातून आपण अतिशय सराईतपणे कोणतेही काम करू शकता की नाही या खेळातून सिद्ध होणार आहे. अतिशय सुंदर खेळाला रंगत चढलेली आहे. हा, या ठिकाणी कोण जिंकला आहे? जो मुलगा जिंकला तो उभा राहा. हा, यासाठी ही रांग जिंकलेली आहे. यांचं खूप जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
कारण यांनी सर्वात फास्ट म्हणजे पाचही पोरांनी, पाचही मुलांनी काय केलं आहे, प्रत्येक ग्लासामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी काय केलेलं आहे, शेवटी बरोबर नेऊन ठेवलेलं आहे. अशा प्रकारे ही रांग जिंकलेली आहे. एकदा खूप खूप यांचं स्वागत. खेळात अतिशय मजा आली. हा.